ब्लॉग नाही येण्याचं कारण म्हणजे कसं, आता शाळा सुरू झाली आणि बाकी सगळं काम आता तिकडे काम सुरू आहे, तुम्हाला तर माहीत आहे. त्यामुळं तिकडचं पण बघावं लागतं काय गोष्ट आहे. त्यामुळं थोडं ब्लॉग मागं पुढं. आपल्या लेकराचं जर कोणी कौतुक केलं तर आपल्याला छानच वाटणार आहे ना. म्हणजे असं नावं ठेवलं ना तसं राग येतो, तसं कौतुक केल्यानंतर ना किती भारी वाटतं. तसं सोनूचं कौतुक ऐकायला मला काय नाही वाटत, सवय झाली, कारण तिला कोणी वाईट म्हणतच नाही. आणि मला माहिती आहे मी तिला चांगलं वळण लावलं आहे सगळ्या गोष्टीला, त्यामुळं नावं ठेवायचं कुठं प्रश्न येतच नाही आहे. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर म्हणसाल दोन दिवस येते, नंतर दोन दिवस गायब होते, परत दोन दिवस येते, नंतर दोन दिवस गायब होते. तर आता सध्या कामं सुरू आहेत ना, त्यामुळं ब्लॉग बनवणं नाही होत बरं का मला. शाळा पण सुरू झाली, त्यामुळं मला सकाळी उठल्यापासून नऊ वाजेपर्यंत स्वयंपाक बनवण्यातच जातो. तिथून पुढं मग आंघोळ पांघोळ, सोनूचं आवरणं, हे सगळं करण्यात मला दहा वाजते. त्या तिला नंतरनं सोडायला जायचं, सोडून आल्यानंतर मग राहिलेला पसारा, भांडी उचला, घासा, कपडे धुवा, घर आवरा, फरशी पुसा, यात कधी अकरा बारा एक वाजता ते कळत नाही. मग नंतर न तिला आणायला जायचं, डबल तिला घेऊन आल्यानंतर जेवण वगैरे, तिला झोपवून, या सगळ्या गोष्टी असते त्या. त्यामुळं वेळ नाही भेटत मला आता ब्लॉग बनवायला. दरवाजा वाजतोय सारखा सारखा, हवा सुटली ना भरपूर, त्यामुळं त्यामुळं ब्लॉग वेळेवर नाही येते आणि दुसरी पण कामं सुरू आहेत त्यासाठी. तर आता थोडासा टाईम होता तर म्हटलं चला ब्लॉग बनवूया छोटा मोठा. तर तुमच्या बऱ्याच जणांचा प्रश्न आहे इथं क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनव म्हणून. मागच्या ब्लॉगमध्ये भरपूर सारे प्रश्न पडलं, तर बनवायचं आहे मला. पण ॲक्च्युअली एक कमेंट अशी आली होती, क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवता मिस्टरांना घेऊन बनव क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ असेल तो. पण तेच मला सापडत नाही आहेत, म्हणजे दिवसभर ते काही घरी नसते ते आणि संध्याकाळचं पुरेसं उजेड नाही आहे तर आम्ही आमचं थोबडं दिसणार नाही ती, त्यासाठी तो व्हिडिओ पेंडिंगला आहे. बघू ते जर नाही नको म्हटले किंवा नाहीच आहे, मी त्यांच्यासाठी थांबवलं आहे, ते कधी घरी भेटतील आणि मग आम्ही तो ब्लॉग बनवू. जर ते नाही चालले ना तर मी एकटी क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवल, कारण भरपूर जणांचं लय प्रश्न आहे या. तो कम्युनिटी पोस्टचे ते तर म्हणजे कम्युनिटी पोस्ट दिली ना मी, त्याचा एक पण प्रश्न नाही घेतला तरी तेरा चौदा प्रश्न झालं तर. आणि एका एका प्रश्नाला दोन तीन मिनटं जर बोलायला लावली ना तर अर्ध्या तासापर्यंत व्हिडिओ जातो आपला. एवढं काय आपल्याकडे नेट नाही आहे, त्यामुळं शो थोडं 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 निपटवून टाकायचं आहे. बघू आता लवकर लवकर तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. काय बोलू काही समजत नाही मला. तर आता जे शाळेमुळे रुटीन सुरू झाले ना ते पण शेअर करीन म्हणत्या, बघू होतं आहे का नाही. कारण सकाळी मला असतं की असं होतं की न फोन हातात घेता आपलं पटकन काम उरकावं आणि मग नंतर निवांत फोन हातात घेऊन बसावं. कारण ते शूटला अँगल बघा, इकडून व्यवस्थित येते का तिकडून व्यवस्थित येते का, त्यापेक्षा तेवढ्या मिनटात आपलं एक काम होऊन जातं. त्यामुळे ते मोबाईल हातात नको घ्यायला वाटतो, आपलं काम करावं आणि नंतर ते ब्लॉग शूट करावं असं वाटतं. त्यामुळे राहिल्या बाहेर लागला आहे पाऊस यायला.
सोनू झोपली आणि शाळा सुरू आता तीन चार दिवसच्या वरती गेलं असतील, कारण हां जास्त दिवस झाले. सोनूला आणायला गेले ना, सोनूचं मॅडम इतकी तिचं कौतुक करतात की नेत्रा हुशार आहे, नेत्रा असे आहे, नेत्रा तसे. भारी वाटतं. आमच्या म्हणजे आमची तक्रार शिक्षक करा आमच्या आमच्या आईबापांना, हुशार आहे पण तिला अभ्यास करायला हवा, अशा आहे तिला हे करायला हवा, तशा आहे तिला ते करायला हवा. पण सोनूचं नाही. आम्ही आतापर्यंत तीन शाळा हे केले ना, तिथल्या सगळ्या मॅडम किंवा सर म्हणतात नेत्रा खरंच खूप हुशार आहे, शांत आहे. शांत तशी नाही आहे ती, तिथं का शांत बसते काय माहिती, पण हुशार तर ती आहे, कारण तिच्या लक्षात लगेच राहतं सगळ्या गोष्टी. आणि काय आता तिला जे तिकडे शिकवलं तेच इकडे शिकवते, त्यामुळे त्यांना वाटते ती हुशार आहे. आणि काही गोष्टी मी तिला घरी पण शिकवल्या ते ना, त्यामुळे तिच्या हाताला लगेच वळण पडले. तिला तिचं नाव पण मी घरी न लिहायला शिकवले ना की शाळेत शिकवले तिला. तर काही गोष्टी आहेत ते मी तिला घरी शिकवल्या त्या, पण त्या आत्ता फायद्याच्या पडायला लागल्या ते, कारण काय काय मुलांना लई जड जातं, तसं तिला नाही जात शिकवल्यामुळं. चांगलं रुटीन सुरू आहे तिचं आता. तर चला आता मला काय करायचं आहे, <laughs> वलनीवरती कपडे पडले ते बघा, तर त्याच्या घड्या घालून ठेवायच्या. त्या पावसामुळं घरात असं लटकून ठेवायला लागते. तर धुतले वाळलेत त्यांच्या घड्या घालून ठेवते, म्हणजे सुकले नाही आहेत ते तसेच ठेवून देते. आणि मी स्टँड बघाय पण गेलेले बरं का, मला कमेंट केले होते की कपड्याचं स्टँड घे. मी बघाय गेले पण जसं मला पाहिजे तसं नाही आहे. मग ते दुसरं महाग आहे भरपूर, अडीच हजार तीन हजारापर्यंत आहे, पण ते उभंवालं स्टँड आहे, त्याच्यावर काय असे मोठी कपडे नाही बसत, म्हणजे शर्ट म्हणा किंवा काय, त्याला असं आडवा टाक असा वेगळाच प्रकारे टाकावं लागेल किंवा हँगरला अडकावं लागेल. तर आपल्याकडे काही हँगर वगैरे नाही आहेत. मला ते आडवंवालं स्टँड घ्यायचं आहे, ज्याला भरपूर सारे आपण चादरा वगैरे पण बेडशीट वगैरे पण त्याच्यावर सुकवू शकतो, असलं स्टँड घ्यायचं आहे. पण ते काय मला भेटलं नाही. आता पर्याय नाही, मला वाटते ऑनलाईन मागवावं लागणार आहे, पण ऑनलाईनचं भीती वाटते. शंभर दोनशेची वस्तू जर खराब निघाली तर आपण म्हणतो जाते म्हणते एवढा काय विचार करणार आहे, पण दुसरी वस्तू खराब निघाली तर असं होतं. आता तुम्ही म्हणा रिटर्नचं, तर ती झंझट नको वाटते मला रिटर्न करायची, कारण इथला पत्ता मला माहीत नाही आहे. कारण तिथं आम्ही एकदम करेक्ट एरियात राहत होतो, सदानंद पार्क आणि रस्त्याच्याच कडेला, तर इकडं लय आतमध्ये यावं लागते आणि मलाच माहीत नाही आम्ही कुठं राहतोय. तर जाते लय बडबड करते मी. चला तुमच्या कमेंटचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल की ब्लॉग काय येत नव्हतं, कामं सुरू आहे ती, त्यामुळं बघावं लागतं. आता हे कसं सकाळ संध्याकाळचं येतं तर, आणि सकाळ लवकर उठून नऊ वाजता जातात, त्यामुळं त्यांचं तेवढ्या वेळात काय जेवण खाणं आंघोळ पांघोळ एवढंच, बाकी सगळं काम मलाच बघावं लागतं. मग इकडचं तिकडचं जे काय असेल ते हे काही बघतच नाही तर, त्यामुळे मी जास्त करून नाही आहे कुठंच ऑनलाईन नाही आहे मी, मोबाईलच जास्त घेत नाही आहे. तर संध्याकाळचं पण लवकर झोपून जाते, कारण दिवसभर कंटाळा येऊन जातो आहे आता काम करून. उन्हाळ्यात सुट्टी होती तेव्हा लय भारी वाटतं, आता नाही आहे भारी, आता मजा केलेली, आता चांगली सजा भेटायला लागल्या.
तर चला बाय बाय. छोटे छोटेच ब्लॉग येते तर मोठं मोठं ब्लॉग बनवल. आता डायरेक्ट क्वेश्चन आन्सरचाच ब्लॉग बनवल असं वाटतंय मला. उठल्या मॅडम. तर चला बाय बाय. अजून काय प्रश्न पडले असतील तुम्हाला तर कमेंट करा आणि सांगा. उठले ते लवकरच बनवेल ब्लॉग मी त्याच्यावरती. नाही आहे मला इंटरेस्ट राहिला यूट्यूबमध्ये, पण आता काय करणार, तुम्हाला सगळ्यांना बघायला आवडतं, बघू वाटतं काय चाललं आहे लाईफमध्ये काय नाही, त्यामुळे बनवत असते, बाकी काय नाही. बघणारे बघतात त्यांच्यासाठी फक्त, कारण त्यांनी खूप सपोर्ट केला आहे, मग त्यांना नाराज करून नाही जमत. चला बाय बाय.